अवराजे भले भले. प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान लागी त्याला जाणे. शिवाजी राजाच्या करामतीची,
शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची,
अरे त्यास नाही जाणीव शक्तीची,
त्याच नाही जाणीव शक्तीची, त्याच नाही जाणीव शक्तीची.
करेल काय कल्पना युक्तीची गजीजी, करेल काय कल्पना युक्तीची गजीजी, करेल काय कल्पना युक्तीची गजीजी जी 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 जी. महाराजांनी निरोप घेतला. हैया. महाराजांनी निरोप घेतला, दंडवत घातला भवानीला,
दंडवत घातला भवानीला, दंडवत घातला भवानीला.
आणि तसंच आई जिजाऊला,
तसंच आई जिजाऊला, तसंच आई जिजाऊला.
हनुमत वंगळ त्यो कसला,
बघत यो अंगाळ कसला,
खान पाणी आला आईच्या डोळ्याला,
पाणी आलं आईच्या डोळ्याला, पाणी आलं आईच्या डोळ्याला.
खान सरदार लागलं रडायला. अहो हे सरदार तर रडतीलच, पण हत्ती घोड शिवना चाऱ्याला. खान गाई बघा लागल्या थांबराया, कसला बेहुदा वखत आला. दुश्मनाच्या गोटामध्ये, दुश्मनाच्या गोटामध्ये चालला मराठ्यांचा राजा. अवराजे अवराजे बरं का मंडळी, खानाच्या भेटीसाठी, अफजल खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. आणि भेटीसाठी छान उभारला,
भेटीसाठी छान उभारला, भेटीसाठी छान उभारला.
आणि नक्षीदार शामियानाला,
नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला.
आणि मग अशा या शामियानाला खान दौलत डुलत आला,
खान दौलत डुलत आला, खान दौलत डुलत आला.
सय्यद बंड त्याच्या संगतीला,
सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला.
आन शिवबाच्या संगती महाला.
शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला.
बरं का मंडळी, जीवा महाला नावाचा डोंबारी होता. अहो म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला माझा शिवा. शिवबाच्या संगती महाला.
शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला.
आणि मग आपल्या राजाला पाहून, आपल्या शिवाजी राजाला पाहून यो खान म्हणतो कसा, <laughs> आओ आओ शिवाजी आओ, हमारे हमारे गले तो लग जाओ. <laughs> खान हाक मारी तो हसई, खान हाक मारी तो हसई, यो खून नजारा नहीं. जिरा जिरा रजी, जी जिरा जिरा रजी, जी जिरा जिरा रजी, जी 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 जी. पर मंडळी, आपला राजा पण काही कच्च्या गुरुचा चेला नव्हता बरं. राजा थोर बात त्याची न्यारी,
त्याची नारी, त्याची नारी.
चालाची त्याची सावध भारी. आणि मग खानानं राजाला आलिंगन केलं, खानानं दगा केला की खान दाबी मानी मान्याला
कागदाभिमान मानेला,
कटरीचा मार त्याने केला,
कटरीचा वार त्याने केला.
खर खर फळ पोटाला,
खर खरा पण गोठाला,
खर खर आवाज झाला,
खर खरा आवाज झाला.
चिलखत होताय अंगाला.
चिलखत होते अंगाला,
खानाचा वार फुका गेला, खानाचा वार फुका गेला. खान रडवाडला. तितक्यात महाराजांनी पोटामध्ये पिचवाडा करायला, पोटामध्ये पिचवाडा करायला वाघनख्याचा मारा केला,
वाघनखाचा मारा केला.
तर तर फाडलं पोटाला,
तर तर फाड पोटाला,
तेवढा गेला खानाचा पकड बाहेर
आला जी बाहेर आला जी बाहेर आला जी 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 जी.
आणि प्रतापगडचे युद्ध झाले. प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पाप सारे गेले. हन पावन केला कृष्णेचा घाट,
पावन केला कृष्णाचा घाट, पावन केला कृष्णाचा घाट.
लावली गुलामीची होवा.
लावली गुलाबची हो वाट, लावली गुलाबची हो वाट.
आणि मराठशाहीचा मांडला थाट, मराठशाहीचा मांडला थाट, मराठशाहीचा
मागला थाट जी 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 जी.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.